माजी मंत्री, मालेगाव बाह्यचे आमदार दादा भुसे उपमुख्यमंत्री पदाचे प्रबळ दावेदार. हिरे घराण्याचा राजकीय अस्त करणारे दादा भुसे बनणार उपमुख्यमंत्री. दादा भुसे हे एकनाथ शिंदेंचे निकटवर्तीय. राज्याच्या राजकारणात एकेकाळी दबदबा असणाऱ्या पश्चिम महाराष्ट्राच्या यशवंतराव चव्हाण यांच्यासह अन्य नेत्यांनी शह देत उत्तर महाराष्ट्रातून थेट मुख्यमंत्रीपदाच्या स्पर्धेत आलेल्या हिरे घराण्याच्या राजकारणाला दादा भुसे यांनी जवळपास हद्दपार केलंय. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत भुसे यांनी हिरे घराण्याचे राजकीय वारसदार अद्वय हिरे यांचा पराभव केलाय. तत्कालीन दाभाडे आणि आत्ताच्या बाह्य मालेगाव विधानसभा मतदारसंघाला मुख्यमंत्रीपदानं हुलकावणी दिली. मात्र आता भुसे यांच्या रूपात या मतदारसंघाला मुख्यमंत्रीपद मिळण्याची शक्यता निर्माण झाली आहे. भुसे हे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे विश्वासू समजले जातात. शिंदे यांनी मुख्यमंत्री पदावरील दावा सोडलाय. त्यामुळे शिंदे गटाकडून भुसे यांचं नाव उपमुख्यमंत्री पदासाठी सध्या आघाडीवर आहे.